मालेगाव मालेगाव भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यकारिणी जाहीर युवा नेते टिकम यांची पुन्हा एकदा जिल्हा महामंत्री म्हणून निवड त्याचबरोबर अनेकांना विविध पदांवर संधी देण्यात आली भाजप मालेगाव जिल्हा जम्बो कार्यकारिणी घोषित देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी व राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने संपूर्ण भारतभर जवळपास सोळा कोटी सदस्य असलेला भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा चा पक्ष झालेला आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्येही आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माजी प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि विद्यमान प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक कोटी साठ लाख सदस्य पूर्ण झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्यामध्ये पण नंबर एकचा पक्ष झालेला आहे आणि त्याच धर्तीवर पक्षाची एक रचना असते आमच्या संघटनात्मक निवडणुका गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानुसार पहिले जिल्ह्यांच्या जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या झाल्या नंतर मंडलाध्यक्षांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या झाल्या आता जिल्हा आणि मंडलामध्ये जे प्रकोष्ठ मोर्चे आघाडे जे असतात त्यांच्या त्यांच्या अध्यक्ष यांच्या नियुक्तीची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया आज पार पडलेली आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीची जी मुख्य कार्यकारिणी जी असते त्या कार्यकारिणीमध्ये संपूर्ण नव्वद पदाधिकारी असतात आणि त्याचप्रमाणे सत्तावीस प्रकोष्ठ सात मोर्चे असतात आणि त्या सत्तावीस प्रकोष्ठ आणि सात मोर्चे यांच्याही पूर्ण कार्यकारिणी धरून जवळपास ह्या माध्यमातून सहाशे ते साडेसहाशे पदाधिकारी प्रवाहात येतात आणि इतकी मोठी प्रचंड रचना ही भारतीय जनता पार्टीच फक्त करू शकते बूथ स्तरापासून आणि ती रचना आज मालेगाव जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण केलेली आहे संपूर्ण प्रकोष्ठ सगळे मोर्चे आणि जिल्ह्याची संपूर्ण कार्यकारिणी आज पूर्ण झालेली आहे या कार्यकारिणीसाठी आज आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब पणन मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब त्याच पद्धतीने प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब आणि प्रदेशाचे मुख्यालय प्रभारी रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे लाडके माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाष भामरे साहेब त्याच पद्धतीने बागलांचे आमदार आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही ही पूर्ण कार्यकारणी जिल्ह्याची अतिशय सदोष म्हणजेच प्रक्रियेनुसार पूर्ण केलेली आहे आणि या सगळ्यांना आम्ही भारतीय जनता पार्टी मालेगाव हो जिल्ह्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो धन्यवाद